नर्मदे हर. नर्मदे हर. आजपासून आपला उत्तर काठाचा प्रवास चालू होणार आहे. हे परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर.
राम सीताराम सीताराम जय सीताराम सीता राम सीताराम सीता सीताराम सीताराम सीता राम सीताराम सीता राम सीताराम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम जय जय बलिराम.
आता आपला उत्तर काठाचा प्रवास चालू झाला आहे. नर्मदे हर. नर्मदा माईच्या कृपेने हाही प्रवास आपला परिक्रमाचा प्रवास मस्त होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आपला आजपासून उत्तर काठाचा प्रवास चालू होणार. नर्मदा माईच्या कृपेने आणि तो पूर्ण होणार. हा, नर्मदे हर. चला, नर्मदे हर. ए हर. आपला आता प्रवास चालू आहे उत्तर काठापासून. बघा, ही शेती आहे इकडे आणि इकडे उजव्या साईडला नर्मदा मैया, ते पण शेतीच आहे. आणि या शेतीच्या पलीकडच्या बाजूला उजव्या हाताला नर्मदा मैया आहे. बघा, ही शेती आहे, या शेतीच्या पलीकडे नर्मदा मैया आहे. नर्मदे हर. कसा प्रवास चाललाय?
चांगलं चाललंय, एकच नंबर.
मस्त. तुम्ही कोणत्या गावच्यात?
आम्ही श्रीगोंद्याहून आलो.
श्रीगोंदा. अरे वा, बघा, नर्मदा मैयाचं तुम्हाला बोलवणं आलं आणि तुम्ही आलात.
हा, लगेच चालू, मजेत चाललंय, काही अडचण नाही. नर्मदा माईच्या कृपेने खूप चांगलं चाललंय.
हो हो अच्छा, नर्मदे हर. चला, बघा, परिक्रमावासींचं म्हणणं काय आहे की नर्मदा मैयानेच बोलवलं आहे आणि नर्मदा माईच्या कृपेने परिक्रमा प्रवास चालू आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. ही पायवाट आहे, या पायवाटेने आम्ही निघालो आहोत. हे बघा, ही पूर्ण अशी पायवाट आहे. शेतीच्या बाजूने ही पायवाट आहे पूर्ण. या पायवाटेने आपण निघालो आहोत. नर्मदे हर. ही बघा, मस्त अशी शेती आहे या साईडला आणि शेतीच्या आजूबाजूने हा प्रवास चालू आहेत. हे बघा, परिक्रमावासी जात आहेत पायवाटेने. चला, नर्मदे हर. नर्मदे हर. आपण आता आलो आहोत श्री कपालेश्वर महादेव, कलादरा अन्नक्षेत्र, तालुका वागरा, जिल्हा भरूच, गुजरात इथला हा आश्रम आहे.
हे सर्व परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर. बघा, हे सर्व परिक्रमावासी आहेत. दुपारच्या आश्रमासाठी आणि भोजनासाठी हे सर्व परिक्रमावासी थांबलेत. नर्मदे हर. इकडे दुपारच्या भोजनाची तयारी चालू आहे. नर्मदे हर. हे सर्व परिक्रमावासी आहेत, दुपारच्या भोजनाची तयारी करतायत. नर्मदे हर. जय श्रीराम. इकडे सर्व परिक्रमावासी बसलेत. नर्मदे हर. श्री कपालेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आपण निघालो आहेत. नर्मदा माईच्या उत्तर काठावर हे मंदिर आहे. नर्मदे हर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री कपालेश्वर भगवान की जय. नर्मदे हर. नाही. श्री कपालेश्वर महादेव मंदिर कलादरा या ठिकाणी आहे ही नर्मदा मैया. एकदम उत्तर काठाला नर्मदा मैयाचा हा इथून संगम दिसतोय बघा. हा इथे पुढे संगम आहे. बघा केवढा नर्मदा मैयाचा हा विस्तार आहे इथला. उत्तर काठ ते दक्षिण काठ हे केवढं अंतर आहे. नर्मदे हर.